आज माझ्या सेवापुर्ती आणि अभिष्टचिंतन सोहळ्याकरता सर्व स्तरावरील माझे नातलग असतील, वारकरी संप्रदायातील सर्व वृद्ध असतील किंवा इतर क्षेत्रामधील माझ्या कामाच्या अनुषंगाने ज्यांची मित्रता आणि दृढप्रेम आहे अशी सर्व नामांकित मंडळी या ठिकाणी माझ्या सेवापुर्ती सोहळ्याकरता उपलब्ध झालेली आहेत. सर्वप्रथम माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि मी ज्या नगरात राहतो त्या नगरातलं क्रांतिमित्र मंडळ, त्याचप्रमाणे आमचं गंधर्व भजनी मंडळ, श्री संत नामदेव महाराज भजनी मंडळ, परिसरातील सर्व गावातील भजनी मंडळांच्या वतीनं माझ्या कार्यक्रमासाठी तुम्ही उपस्थित झालात, त्या अनुषंगानं तुमचं सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. खरं तर हा प्रसंग प्रत्येक शासकीय कर्मचारी असला की त्याच्या आयुष्यामध्ये आल्याशिवाय राहत नाही आणि हे आयुष्य कंठित असताना आपल्याला ज्या काही कामाचं ठरवून दिलेलं उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट आपण पार करत असतो आणि संपूर्ण शासकीय कामामध्ये व्यस्त असतो. आणि हा सेवापुर्ती सोहळा ज्यावेळेस येतो किंवा सेवापूर्तीचा शेवटचा दिवस येतो त्या टायमाला थोडंसं हायसं वाटतं की बरं झालं, खूप आपण परिश्रम घेतलेत. पण एक मी असं म्हणेन की आयुष्यामध्ये जर कधी कार्यरत जर मनुष्य जर असला तर निश्चित त्याच्या आयुष्याला वेगळी कलाटणी मिळत असते. आता मी करायचं काय हा प्रश्न बऱ्याच वेळा उपस्थित होतो. एक माझ्यासारख्या अधिकारी कर्मचारी वर्गाला कुठला तरी व्यासंग असावा जीवनामध्ये, कारण कसं आहे ते या व्यासंगाच्या दृष्टिकोनातून तो त्याचं भविष्य किंवा त्याचं उर्वरित आयुष्य व्यतीत करीत असतो किंवा करू शकतो आणि त्यानिमित्तानं त्याचं आयुष्य सुखमय होऊ शकतं. सर्वांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना माझ्याविषयी बऱ्याचशा कौतुकाच्या गोष्टी केल्यात. खरं तर प्रथमदर्शनी जर कधी नवीन परिचित मनुष्य जर असला तर त्या माणसाला माझा एक एकंदरीत माझा पे पेशा आणि स्वभाव जर बघितला तर बऱ्याच लोकांचं असं मला जाणवलेलं आहे, नवीन लोकांच्या बाबतीत म्हणतो, जे माझ्या कुटुंबातले असेल त्यांना कल्पना आहे, परंतु जी नवीन मंडळी माझ्या सहवासात येतात ते त्यांना असं वाटतं की हा मनुष्य एक वेगळाच थोडासा ॲटिट्यूड असलेला मनुष्य आहे. परंतु ज्या वेळेस माझ्या अंतःकरणाशी त्याचं अंतःकरण जुळतं, हृदया हृदयाशी जुळतं, त्या टायमाला त्या माणसाला असं वाटतं की ही व्यक्ती आपण नेहमीच अनुभवली पाहिजे आणि अशा.